नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कल्याणमध्ये मराठी माणसाला मारहाण, 2 आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या, हिवाळी अधिवेशनातही गाजलं प्रकरण. आधीच्या पक्षप्रमुखांनी आताच्या पक्षप्रमुखांकडून शिकलं पाहिजे, नाव न घेता श्रेयाताईंचा थेट उद्धव ठाकरेंना टोला. लग्न वराडाच्या बसला ताम्हिणी घाटात अपघात, 5 जणांचा मृत्यू तर 30 ते 35 जण गंभीर जखमी. परभणी संविधान प्रकृती विटंबना प्रकरणी गुहागरमध्ये विविध संघटना आक्रमक होत केली निवेदन सादर. महाडमध्ये पार पडली बौद्ध समाजाची सहविचार सभा, संविधान प्रकृतीचा अवमान प्रकरणी मोर्चाचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. कल्याण पश्चिमेकडील योगीधाम एरियामधील अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये झालेल्या मारहाणीची सध्या सर्वत्र चर्चा आहे. या सोसायटीमध्ये एका मराठी कुटुंबाला अमराठी माणसाकडून मारहाण करण्यात आली. अखिलेश शुक्ला या इसमाने त्याच्या कुटुंबाने त्या इमारतीमध्येच राहत असणाऱ्या धीरज देशमुख या मराठी माणसाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. मराठी माणसाला मुंबईत महाराष्ट्रात काहीच किंमत नसल्याचा आरोप होत असून हे प्रकरण हिवाळी अधिवेशनात देखील चांगलंच गाजलंय. या प्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आली आहे. सुमित जाधव आणि दर्शन बोराडे अशी 2 आरोपींची नावं आहेत आणि त्यांना पोलिसांनी आता बेड्या देखील ठोकल्या. कल्याण पश्चिमेकडील योगीधाम एरियामधील अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये झालेल्या मारहाणीची सध्या सर्वत्र चर्चा आहे. या सोसायटीमध्ये एका मराठी कुटुंबाला अमराठी माणसाकडून मारहाण करण्यात आली आहे. अखिलेश शुक्ला या इसमाने आणि त्याच्या कुटुंबियांनी इमारतीमध्येच राहणाऱ्या धीरज देशमुख या मराठी माणसावरती हात उचलला आणि त्यांना बेदम मारहाण केल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. तर कल्याण येथील सोसायटीमध्ये मराठी माणसावरती झालेल्या हल्ल्याप्रकरणी राज्य शासनाने गंभीर दखल घेतली असून दोषींवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून कारवाई देखील सुरू आहे. मुंबई ही मराठी माणसांची आहे, कुठल्याही परिस्थितीत मराठी माणसांवरती अन्याय होऊ देणार नाही असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत व्यक्त केलंय.
तर याच मुद्द्यावरती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सभागृहात आपलं मत मांडलंय. महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. इथे कुणी मराठी माणसावरती अन्याय करत असेल तर ते चालणार नाही, खपवून घेतलं जाणार नाही. सभागृहात मांडण्यात आलेली माहिती तपासून मराठी माणसावरती अन्याय करणारा तो अधिकारी कितीही मोठ्या बापाचा असला तरी त्याची गय केली जाणार नाही अशा शब्दात त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल. या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान राज्यात ठेवला जाईल अशा कठोर आणि रोखठोक शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये राज्य सरकारची भूमिका मांडली आहे. तर याच घटनेवरती आता प्रचंड वातावरण तापल्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील आपली संतप्त प्रतिक्रिया सादर केली आहे. राज ठाकरे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरती या घटनेवरती भूमिका मांडली आहे. या प्रकरणी त्यांनी दोषींना अटक करण्याची मागणी केली आहे. सोबतच हिंदुत्व आम्ही देखील पूजतो, परंतु हिंदूंना एकत्र आणण्याच्या नावाखाली मराठी माणसाच्या किंवा इतर राज्यातील कुठच्याही स्थानिक माणसाच्या गळ्याला नख लागणार नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे असं स्पष्ट मत राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर प्रचार सभा घेतली होती. त्यावेळी तुम्ही योगेशला आमदार करा, मी त्याला नामदार करण्याची जबाबदारी घेतो आणि आश्वासन देखील देतो असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानुसार नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात योगेश दादा कदम यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ देखील घेतली. त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी आमदार योगेश दादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांनी मतदारसंघातील देवतांना नवस केला होता. तोच नवस फेडण्यासाठी सध्या त्या मतदारसंघातील मंदिरात जाऊन केलेला नवस पूर्ण करतायत. काल गुरुवारी त्यांनी दापोली तालुक्यातील मंदिरांना भेट देऊन आपला नवस पूर्ण केला, तर आज शुक्रवारी त्या खेड तालुक्यातील मंदिरांना भेट देऊन आपला नवस पूर्ण करतायत. यावेळी त्यांनी कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन महाराजांची मनोभावे पूजा केली आणि दर्शन घेऊन आपला नवस देखील पूर्ण केला. तर कोकणची माऊली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी काळकाई देवीचे देखील त्यांनी यावेळेस दर्शन घेऊन पूजा करत आपला नवस पूर्ण केला. यावेळी त्यांनी श्रीदेवी काळकाई मातेला दादांना मंत्रिमंडळाच्या खाते वाटपात चांगलं खातं मिळू दे असा नवस केला होता. त्यानंतर शहरातील श्रीदेवी पाथरजाई, श्रीदेवी खेडजाई, श्रीदेवी रेडजाई, श्रीदेवी काळकाई आणि श्री सिद्धिविनायकाचं देखील त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना आधीच्या पक्षप्रमुखांनी आताच्या पक्षप्रमुखांसारखं शिकावं, त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं असा टोला लगावलाय. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आपला शब्द पाळून आमदार योगेश दादा यांना त्यांनी नामदार केल्याबद्दल त्यांचे आभार देखील त्यांनी व्यक्त केले. यावेळी खेड तालुका शिवसेना, महिला सेना, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकत्याच पार पडलेल्या दापोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आमदार योगेश कदम यांनी भरघोस असे यश संपादन केलं. त्यामध्ये 24,000चं मताधिक्य मिळालं.
प्रचारार्थ आलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दापोलीमध्ये जाहीर केले होते की तुम्ही योगेश कदमांना आमदार करा, आम्ही त्यांना नामदार करतो. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा शब्दही पाळला. आज श्रेयाताई आपल्यासोबत आहेत, त्या सर्व मंदिरांचं दर्शन घेत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. आणि
खरं म्हणजे तर आज सगळे मतदारसंघ जे आहेत त्याच्यातले जे जे मतदार आहेत त्यांनी नवस केलेला. आज आता आपण इकडे देवीचरणी आलो आहे. देवीकडे आपण सगळ्यांना नवस केलेला की दादाने आमदार व्हावं आणि देवीने आशीर्वाद देऊन आमदार झालेत. त्याच्यावरती सगळ्या लोकांचा नवस होता की दादांनी नामदार सुद्धा व्हावं. आणि जसं तुम्ही बोललात, एकनाथजी शिंदे जेव्हा इकडे आलेले त्यांनी दापोली मतदारसंघाच्या सभेत मतदारांना आवाहन केलेला, योगेशला तुम्ही आमदार करा, नामदार करायची जबाबदारी माझी, आणि ती जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. म्हणून पक्षप्रमुख कसे असतात हे एकनाथजी शिंदेकडनं मला वाटतं आपल्या जुन्या पक्षप्रमुखांना शिकलं पाहिजे. आणि आज त्यांनी दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून आज आम्ही सगळे महिला आघाडी इकडे आले आहोत देवीची ओटी भरायला आणि देवीने जो आशीर्वाद दिला आहे त्याच्याबद्दल तिचे आभार मानायला, नवस फेडायला.
ताई, खरं तर आता दादांनी शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची, पण अजून खाते वाटप झालेलं नाही आहे. पुन्हा देवीकडे नवस काय केलात का?
हो, मी देवीकडे आत्ताच नवस केलेला आहे. जसं देवीने आमचे आधीचे नवस फेडले तसंच देवीचरणी प्रार्थना करते की दादांना चांगल्यात चांगलं खातं भेटावं, कारण का दादांना महाराष्ट्रात चांगलं काम करायची संधी भेटली आहे आणि चांगलं खातं असलं तर जास्तीत जास्त दादा त्या संधीचं सोनं करतील. म्हणून देवीला परत एकदा प्रार्थना करते की चांगल्यात चांगलं खातं दादांना भेटावं.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता ताईंनी सांगितलं की देवीला साकडं घातलेलं आहे, त्याप्रमाणे दादांना चांगल्यात चांगलं खातं मिळू दे आणि महाराष्ट्राला एक सुसंस्कृत आणि शिकलेला एक मंत्री आपल्या राज्याला लाभू दे, अशीच आपण सुद्धा देवीचरणी प्रार्थना करूया. दीपवाहिनीसाठी सागर अंजारलेकरसह राकेश कोळी, खेड.
आणि आता बातमी आहे ती म्हणजे ताम्हिणी घाटाजवळ एका धोकादायक वळणावरती बसला भीषण अपघात झाला. बस दरीत कोसळून 5 जण ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. तर 12 ते 13 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. चाकण येथून महाडला लग्नासाठी जात असताना आज सकाळच्या सुमारास अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. बसमध्ये 40च्या आसपास प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. ताम्हिणी घाटातील वॉटरफॉल पॉइंट जवळ हा भीषण अपघात घडला. एका प्रवासी ट्रॅव्हलर्सचा ताबा सुटल्यानं ती पलटी झाली आणि या दुर्घटनेत 5 जण जागीच ठार झाले, तर अन्य प्रवासी हे जखमी झाले. ही ट्रॅव्हल्स चाकणहून महाड तालुक्यातील बिरवाडीला लग्नासाठी येत होती. 5 जण जागीच ठार झाले, तर 3 महिला आणि 2 पुरुषांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती मिळाली. अपघातस्थळी बचाव कार्य सुरू असून अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली. दरम्यान मृतांची संख्या वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. ट्रॅव्हल्समध्ये अडकलेल्या अनेकांना बाहेर काढण्यात यश आलं.
10 डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. तरी हे कृत्य म्हणजे देशद्रोहाचं असून समाजकंटकांच्या अशा देशद्रोही आणि राष्ट्रद्रोही कृत्यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर देशातील वातावरण बिघडलंय. त्यामुळे अशा व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता निवेदने करत त्यामुळे अशा व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागणीची निवेदने सादर करत गुहागर तालुक्यातील विविध संघटनांनी येथील तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदयांना मागणी केली आहे. यामध्ये समता सैनिक दल गुहागर, गुहागर तालुका मुस्लिम समाज संस्था, गुहागर तालुका ग्रामपंचायत संघटना, बहुजन विचार मंच गुहागर, SSD सामाजिक विकास केंद्र शृंगारतळी, संविधान सन्मान समिती रत्नागिरी अशा संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. निवेदन देताना डॉक्टर गुलाबराव राजे, प्रथमेश तांबे, शाबीर साल्हे, डॉक्टर दिनेश कदम, पंकज दळवी, सुदेश हाडकर, प्रमोद पवार, दैनिक सार्वभौम राष्ट्रचे तालुका प्रतिनिधी पत्रकार उत्तम पवार उपस्थित होते.
10 डिसेंबर 2024 रोजी परभणी इथं अत्यंत घृणास्पद प्रकार, बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जी संविधानाची प्रतिकृती होती तर त्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याचा प्रकार एका देशद्रोही समाजकंटकाकडून झालेला आहे आणि त्याच्या तीव्र भावना, त्याचे तीव्र पडसाद परभणी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशभर उमटायला लागलेले आहे. कारण संविधानाची मोडतोड करणं याचा अर्थच होतो की भारतीय सरकार आणि महाराष्ट्र शासन या दोघांनाही आणि भारतीय जनतेला एक आव्हान देणं असं आहे. आणि म्हणून हा देशाबरोबर केलेला द्रोह, जेव्हा संविधानाचा द्रोह होतो तेव्हा तो देशाबरोबर केलेला द्रोह आहे आणि म्हणून अशा व्यक्तीला कडक शासन झालं पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर एका व्यक्तीला फाशी शिक्षा झाली तर भविष्यामध्ये अशा पद्धतीचा संविधानाचा अपमान करायचा धाडस कोणत्याही समाजकंटकाकडून, देशद्रोहाकडून होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा त्या ठिकाणी काही दंगेखोरांनी दंगा केला आणि त्यानंतर पोलिसांनी काही ठराविक वस्त्यांमध्ये जाऊन आंबेडकरी अनुयायांच्या घरामध्ये शिरून त्यांना पकडून कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं, हे अत्यंत निषेधार्ह आहे. महिलांवरती, युवकांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाठी हल्ला झाला, त्यांना अमानुष अशी मारहाण पोलीस स्टेशनमध्ये केली गेली आणि निरपराध महिला, निरपराध तरुण यांना आजही कोंडून ठेवलेलं आहे. नको ती कलमं त्यांच्यावरती लावलेली आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. आणि म्हणून जे निरपराध लोक आहेत त्या निरपराध लोकांना इमिजिएटली या शासनानं त्या कोठडीतून बाहेर सोडलं पाहिजे. त्यांच्यावरती सगळी जी कलमं आहेत ती कलमं रद्द केली पाहिजेत, त्यांच्यावर त्या केसेस रद्द झाल्या पाहिजेत. ही आमची दुसरी अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. तिसरी मागणी की आपण पाहतो व्हिडिओ जे प्रसारित झाले त्याच्यातून की अनेक गाड्यांवरती स्वतः पोलीस हे मारहाण करतायत, गाड्या फोडतायत आणि ही दंगल घडवायला आमचा आरोप आहे की पोलीस असे काही जे ठराविक आहेत पोलीस, त्या पोलिसांनीच ही दंगल घडवून आणलेली आहे आणि म्हणून असे पोलीस कोण आहेत त्याचा शोध घेतला पाहिजे आणि अशा पोलिसांना इमिजिएटली सर्व्हिसमधून बडतर्फ करून त्यांच्यावरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. मनुष्यवधाचा गुन्हा यासाठी दाखल केला पाहिजे की कोठडीमध्ये असणारा अत्यंत चांगला तरुण जो लॉचं शिक्षण घेत होता तो आमचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा तरुण कार्यकर्ता की त्याच्यामध्ये तो नव्हता या सगळ्या घटनेमध्ये, मात्र त्याला पकडून आतमध्ये इतकं मारहाण केली कोठडीमध्ये की त्यामुळं त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा पोलिसांच्यावरती दाखल झाला पाहिजे, ही आमची तिसरी मागणी आहे. आणि चौथी मागणी अशी की ज्या सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या टॉर्चरमुळे झाला ही शासनाची पूर्णपणे जबाबदारी आहे आणि म्हणून शासनानं सोमनाथच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयाचं भरपाई दिली पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या घरातल्या एका व्यक्तीला शासकीय नोकरी दिली पाहिजे. यासोबतच आजी हॉस्पिटलमध्ये जी मुलं, ज्या महिला जखमी झालेल्या त्यामध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्यांच्या वरचा जो उपचार आहे त्या उपचाराचा संपूर्ण खर्च हा शासनाने केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी गुहागर तहसील ऑफिसमध्ये आपण बहुजन विकास मंच, गुहागर तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, गुहागर तालुका मुस्लिम समाज संस्था, समता सैनिक दल, भारत मुक्ती मोर्चा, कास्ट्राईब संघटना, SSD सामाजिक विकास केंद्र आणि संविधान सन्मान समिती जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं आपण निवेदन तयार केलेलं आहे माननीय मुख्यमंत्री यांना आणि आपल्या सर्व तालुक्यातल्या जनतेच्या भावना, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवा अशा पद्धतीचं एक निवेदन माननीय तहसीलदार गुहागर यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल परभणी येथील अनेक भीमसैनिक रस्त्यावरती उतरले होते. त्यापैकी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला आणि अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने सर्व सामाजिक, धार्मिक आणि राजकीय संघटना एकत्र येऊन 19 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता डॉक्टर आंबेडकर सभागृह चवदार तळे येथे विनायक हाटे यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही सभा काल पार देखील पडली. या सभेसाठी सर्व राजकीय संघटना यांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सभेमध्ये येत्या 24 डिसेंबर रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व धार्मिक, सामाजिक संघटना, बौद्ध समाजातील सर्व बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन बौद्ध समाजाकडून करण्यात आलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागातील शासकीय आदिवासी आश्रमशाळा वेरळ येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. शिक्षण विभाग, पंचायत समिती आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळा वेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने हे विज्ञान प्रदर्शन सुरू झाले. ग्रामीण भागातील आदिवासी कातकरी पालक विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रुजावा, त्यांना विज्ञान प्रदर्शन पाहता यावं या दृष्टिकोनातून रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील वेरळ या ठिकाणी असलेल्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेत 52 वर्षात पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शन भरवलं गेलंय. तरी सदर विज्ञान प्रदर्शनाची ग्रंथदिंडी गावात गेली असता ग्रामस्थांनी ग्रंथदिंडीचं पूजन देखील केलं. या विज्ञान प्रदर्शनाचे आदिवासी प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील लाभलाय. या विज्ञान प्रदर्शनात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे 50 मॉडेल सादर केले आहेत.
मी गट शिक्षणाधिकारी NK Shinde, panchayat समिती शिक्षण विभाग मंडणगड. आज 19 डिसेंबर 2024 या रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आज हे जे विज्ञान प्रदर्शन जे आहे, आश्रमशाळा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच आश्रमशाळा आहेत आणि दोन्ही आश्रमशाळेमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढीच्या दृष्टीने आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी हे विद्यार्थी बहुतांशी अन्य ठिकाणी त्यांना जायला वेळ मिळत नाही.
आणि आदिवासी आश्रमशाळा म्हटल्यानंतर एक दृष्टिकोन वेगळा होतो, परंतु या आश्रमशाळेने एक महाराष्ट्राला एक आदर्श असा एक चालवून दिलेला आहे. आणि इथली मुलं गुणवत्तेत येऊन ते इस्रोला देखील जाऊन आलेले आहेत गेल्या वर्षी आणि इथली गुणवत्ता अतिशय उत्तम दिसून आलेली आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत खामकर सर आणि त्यांची सगळी टीम यांनी गेल्या एक 15 दिवसांमध्ये हा संपूर्ण कायापालट या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं या मंडणगड तालुक्यामधील सर्व शाळांनी या ठिकाणी विविध प्रकारचे मॉडेल्स या ठिकाणी घेऊन आले आहेत. विद्यार्थ्यांचे मॉडेल्स आहेत, शिक्षकांचे मॉडेल्स आहेत आणि त्या मॉडेल्समधून आज जे आपल्या या परिसरामध्ये या गावातली जी सगळी मंडळी आज आली होती, ग्रामस्थ मंडळ होती, शिक्षणप्रेमी होती, विद्यार्थी होते, पालक होते. आणि आज सकाळची जर आपण या ठिकाणी विज्ञान दिंडी जर पाहिली तर ही विज्ञान दिंडी म्हणजे एक शिक्षणाचा एक रथ जो आहे तो असा रथ आहे की तो ज्ञान अमृत देणारा रथ होता, हा आपल्याला या आजच्या दिंडीमधून पाहायला मिळाला. कारण जवळजवळ 1-1.5 किलोमीटरच्या परिसरामध्ये गावामध्ये ज्या वेळेला प्रभात जशी फेरी आपल्या निघतात तशा प्रकारची ही विज्ञान दिंडी ज्या वेळेला गावात गेली त्यावेळेला अक्षरशः एक आनंदाचं असं वातावरण होतं की घराघरातून महिला ज्या आहेत या दिंडीमध्ये एक पालखी होती, पालखीमध्ये शास्त्रज्ञांचे फोटो होते, अग्निपंख हे एक आपले आदर्श जे आहेत APJ Abdul Kalam यांचं देखील ते पुस्तक त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून ते ठेवलेलं होतं. तर सगळी लोक पुष्प वाहून नतमस्तक झाली होती. म्हणजे हा जो एक आदर्श आहे आज समाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं विज्ञान प्रदर्शन या मंडणगड वासियामध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं.
तर महाड MIDC मध्ये ॲस्टेक कंपनीमध्ये रिएक्टरचा स्फोट झाल्याची घटना काल घडली. ॲस्टेक लाईफ सायन्स लिमिटेड ही कंपनी सध्या गोदरेजने ताब्यात घेतली आहे. या कंपनीमध्ये दुपारच्या सुमारास रिएक्टरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे कंपनीच्या एका प्लांटचं नुकसान झालं. प्लांटचे पत्रे उडून बाहेर रस्त्यावरती आणि परिसरात उडाले. यावेळी या ठिकाणी काम करणारा एक कामगार मात्र किरकोळ जखमी झाला. दुपारी पहिल्या शिफ्टचे कामगार बाहेर पडल्यानंतर हा अपघात झाल्यामुळे अन्य कामगार हे बचावले. या अपघाताची माहिती मिळताच महाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ भेट दिली. मात्र महत्त्वाचं म्हणजे या अपघाताची गुप्तता पाळण्यासाठी का काय, पण मुख्य दारावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मॉकड्रिल असल्याचं सांगण्यात येत होतं, अशी माहिती आणि चर्चा तिथे सुरू होती. खेड तालुक्यातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर एड्स पंधरवडा राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने साजरा झाला. यावेळी विविध उपक्रम घेण्यात आले. या उपक्रमाचा भाग म्हणून विहान स्वयंसेवी संस्थेचे सदस्य आदिनाथ खरारे यांचे एड्स बाधित व्यक्तींचे समाजातील स्थान या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य विभाग प्रमुख डॉक्टर CR Salunke यांनी केलं. त्यात त्यांनी व्याख्यानाचे प्रयोजन सांगून एड्स बाधित व्यक्तींना समाजात दिली जाणारी वागणूक यावरती प्रकाश टाकला. यावेळी आदिनाथ खरारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अनुभव सांगत एड्स बाधित व्यक्तींचे समाजातील असणारे स्थान, त्यांच्याबाबत असणारे गैरसमज विद्यार्थ्यांना समजावून सांगितले आणि त्या व्यक्तींशी आपुलकीने कसं वागावं याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. उपजिल्हा रुग्णालय कळंबणीचे समुपदेशक विलास मस्के यांनी एड्स होण्यामागची कारणे, त्याबाबतचे गैरसमज, सरकारी रुग्णालयामध्ये त्यासाठी असणारे उपचार याविषयी सविस्तर माहिती दिली. या व्याख्यानासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी या पंधरवड्यातील सर्व उपक्रमांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक SV Maske यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आणि सूत्रसंचालन केलं. Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Veral येथे 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर रोजी वार्षिक शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी खेडचे तहसीलदार Sudhir Sonawane, HR executive of Nerolac company लोटेचे Pratik Belose, संस्था उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, प्राचार्या तबस्सुम बडे आणि पालक प्रतिनिधी देखील उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मानवी विकासात खेळ आणि खेळांचे महत्त्व मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी आणि पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये नर्सरी ते 11वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या सर्व स्पर्धांमध्ये कबड्डी, लंगडी, खो खो, व्हॉलीबॉल या सांघिक खेळांचा तर उंच उडी, लांब उडी, धावणे, गोळाफेक, थाळीफेक अशा वैयक्तिक खेळांचा समावेश होता. यावेळी सर्व स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सुधीर सोनावणे, प्रतीक बेलोसे, सुप्रिया पाष्टे, तबस्सुम बडे आणि पालक प्रतिनिधी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसेच पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा शिक्षकांचा सत्कार देखील करण्यात आला. कोकणात बांबू लागवडीला प्रोत्साहन मिळावं अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी केली होती आणि यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय सकारात्मक घेऊन बांबू लागवडीला प्रोत्साहन दिलं जाईल अशी ग्वाही हिवाळी अधिवेशनादरम्यान दिली आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांनी हिवाळी अधिवेशनात कोकणातील अनेक विषयांवरती मुद्दे मांडून शासनाचं लक्ष वेधलंय. त्यामध्ये बांबू लागवडी संदर्भात शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शासनाने पावले उचलावीत असे निवेदन देखील केले. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार शेखर निकम यांच्या या मुद्द्याचा आवर्जून उल्लेख करताना शेतकऱ्यांकरता 2 हेक्टर जागेत टिश्यू कल्चर बांबू रोपे आणि संरक्षण देखभालीसाठी 175 रुपये प्रति बांबू रोप अनुदान 3 वर्षात तरतूद करण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना उत्तम रोजगाराचा पर्याय मिळालाय. विशेष म्हणजे आमदार निकम यांनी या विषयाकडे शासनाचं लक्ष वेधून या विषयाला चालना दिल्याबद्दल निकम यांच्यावरती आता कौतुकाचा वर्षाव होतोय. श्री संत गाडगेबाबा परीट समाज संस्था खेड तालुका रत्नागिरी यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे साजरा केला जाणारा पुण्यतिथी सोहळा यंदा देखील पार पडला. आज 20 डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील कुंभाराळी येथील श्री संत गाडगेबाबा मंदिर या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दीनदुबळ्या गरीब जनतेची आयुष्यभर सेवा करणारे तसेच आयुष्यभर मानवतेची सेवा करण्यात धन्यता मानणारे परमपूज्य राष्ट्रीय संत आणि स्वच्छतेचे प्रथम जनक संत गाडगेबाबा महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्ताने खेड तालुका परीट समाज या संस्थेच्या वतीने हा सोहळा संपन्न झाला. आज सकाळी 9 वाजता मूर्तीपूजन, 10 वाजता आरती, 11 वाजता मान्यवरांचे स्वागत, मान्यवरांचे मनोगत, विद्यार्थी सत्कार समारंभ पार पडल्यानंतर दुपारी स्नेहभोजनाचा सर्वांनी लाभ घेतला. संध्याकाळी 5 वाजता महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरी संध्याकाळी 6:30 वाजता दीपोत्सव झाल्यानंतर हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री 9 वाजता याचा समारोप आभार प्रदर्शन झाल्यानंतर श्री संत गाडगेबाबांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.